तरी ओळखलं देवानं, इथं पुसून लागली या माझ्या तीन तांदळाच्या निशाणा पुढं गारान लागली संसाराचं चालायला.
अरे देवा म्हणले मला सासरवास मोठा, देवा संतान नाही माझ्या पोटाला, आलं देवाजीच्या मना तिथं कुणाचं चालेना.
इथं कुणाचं चालना माझ्या काशीलिंगानं.
म्हणून दिवसानं दिवस महिन्यानं महिना गेलं, सेवा रोज रीती नियमानं चालू झाली.
अरे बोलावयाला लागले व, सांगावयाला लागले व, अन बोलाया बोलाया लागली, सांगाया सांगाया लागली. काशीलिंग देवाला संसारात गारान गारान लागली गालायला, गारान लागली गालायला. अरे या देवार, अरे या देवार, हृदय बंदी खाना केला, आत विठ्ठल कोंडीला, धरिला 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 पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर.
देवा आलं देवाजीच्या मनात तिथं कुणाचं चालना.
तर कुणाचं चालना, काय करणी केली माझ्या भंडाऱ्याच्या मालकानं.
श्री भगवंतानं माझ्या नवल्या हरीने देवा माझ्या बिराजीने देवा काही सांगायचं, या दिवसानं दिवस लागलं जायला.
दिवसानं दिवस गेलं, महिन्यानं महिना सरलं.
देवा तिसऱ्या महिन्याला चौथ्या महिन्याला गर्भ राहिला पोटाला. देवा आणि काय देवाजीच्या मनात सासरवास हळूहळू
कमी लागलाय हुयाला.
देवा काही सांगायचं बाबा, गर्भ पोटाला राहिल्या.
गर्भ पोटाला राहिल्यानंतर अण्णा सासू लागली गोड गोड बोलायला, सासरा लागलाय गोड गोड बोलायला.
आणि म्हणून अरे दिवसाला दिवस, महिन्याला महिना सेवा चालली, सेवा मोठी आगळ झाली.
सेवा मोठी आगळे झाली. नित्य नियमानं फुलपत्री वायाची, पाणी गंगाळ घालायची.
देवा आणि दिवसानुदिवस, महिन्यानं महिने,
महिन्यानं महिना लागलं सरायला.
पाचवा महिना सरला, सहावा लागला, सहावा सरला, सातवा लागला.
सातव्या महिन्याचा अण्णा इथं चालू झाला या.
देवा आणि सातवा महिना सरला, आठवा महिना लागला. आणि देवा आठवा महिना लागल्यानंतर देवा अक्का बहीण लागली बोलायला देवाला.
आव देवापशी गेली, हात जोडले, काय लागली बोलायला.
अरे वजर जेड झालं या वजर
या वजर जड झालं या.
काय करू देवा
देवा रे, काय करू देवा रे,
करू
करू देवा रे, काय करू बाबा रे.
हा वाटत वाटत मनाला
पाणी डोळ्याला
अरे
रडायला, गळा गळा रडायला,
अरे देव लागला बोलायला,
बोलायला, देवा लागला सांगायला.
देवाना अंतरात जाणलं. आठवा महिना लागला आपल्याला पाणी रुजू होत नाही.
अण्णा देव बाबा त्या सकुसुनाच्या पायात डोंगरावरनं म्हणला खाली तू म्हणला, पण माझी सेवा केली पाहिजे.
तर
पण अण्णा दिवसाने दिवस गेलं, देव डोंगरावरनं खाली आला सहाव्या महिन्याला.
आणि म्हणून
आणि अण्णा आठव्या महिन्याला इथं चालू झाला. देवानं माझ्या विचार केला रे बाबा म्हणाला, बाबा नवव्या महिन्याचा इथं आपल्याला चालत नाही.
रुजू आणि म्हणून
म्हणून माझ्या काशीलिंगानं काय केलं त्या जागेला
विचार केला मनाला, विचार केला ध्यानाला, काही नजर केली माझ्या भगवंतानं.
माळाच्या रानामध्ये गया राखणार गायक्या
भक्त स्वादला पाहिजे म्हणून चारी बाजूला नजर केली. माळाच्या रानामध्ये बाबा गाई राखणार लहान तान बाळ लागलं दिसायला.
देवा, देवाला भगत पाहिजे, पण कसा असावा?
यो भगत कसा असावा?
भोळा असावा, भाबडा असावा, नाही तर शाहरुख खान सारखा भगत होईल का?
होय, जीन्स पॅन्ट घातला ना
सलमान खानला जर म्हणलं तर एखाद्या देवाचा भगत हो होतोय का?
लवकरच होईल. होय,
म्हणून देवाला साधी गोळी
साधी भोळी भक्ती आवडती माझ्या बाबाला.
गोळी भाबडी माणसं देवाला आवडती ती त्या ठिकाणाला, दैवगती त्या जाग्याला, नामा कोळकर कोळकर बाळ त्या ठिकाणाला.
यो लागला होता या आरेवाडीच्या गावात बाबा या ढालगावच्या माळाला गाई गुर लागला होता राखायला.
आणि म्हणून अगाई माझी मायेचा सागर
यो मायेचा सागर
दिला तिने
दिला तिने
जीवनाकार.
जीवनाकार.
आई माझी
मायेचा सागर
दिला तिने
जीवनाकार.
जीवनाकार.
उन्हात रानात माझ्यासाठी कष्टाच्या घामात.
रखरखत्या रानात राहिलीस माझ्यासाठी तू कष्टाच्या
आ ओ आ ओ. कधी मिळेल स्वर्गास, कधी घडेल तुला उपवास, ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर
मायेचा दिला तिने
जीवन आकार. नभाची चांदणी तू ग चंदनाची कोर, चिखल तुझी छाया मला हवी जीवनभर. आ ओ आ ओ.
तुझ्या शीतल छायेमध्ये उभा आयुष्य जगेन, या देवापाशी तुला आई तुलाच मी मागेला. आई माझी मायेचा सागर, तुझ्या तिने जीवनाकार. सातारा जिल्ह्यात लिंब माझ गाव, आई वडिलाची कवन गातो शाहीर दत्तू नाव. सातारा जिल्ह्यात लिंब माझ गाव, आई वडिलाची कवन गातो शाहीर दत्तू नाव. नित्य नित्य गुरु घरी बाबा गुरुच्या चरणावरी, शंकर दादाची कृपा शिरी, नित्य राही पाठीवरी. बंधन तो प्यार का बंधन है, जन्म
मोका
संगम है.
गड्यांना बारी दिली पाहिजे. आईचं कवन केलं तर दादा नुसती आईचीच माया नाही, लग्न झाल्यानंतर कसं असतं माहितीये का, बायकोची पण माया लागते बर का.
यो. हा, बायकोची पण माया लागते हो. वय तर बायको असली की सगळी हिंदी इंग्लिश गाणी समजतात मग.
बायको असल्याशिवाय आजकाल पोराचं जर लग्न झालं तर तिने एकरभर जमीन कमावली म्हणून समजायचं.
वय का घालावली
महाराज खरंय का देवानो?
हा महाराज.
आजकाल जर पोराचं जर लग्न झालं तर अर्धा एकर जमीन त्यानं कमावली.
हा
म्हणून चिमणी माझी, चिमणी माझी कशाची
म्हणून ना आई बाप के कुणाच
आणि चिमणी माझी गुणाची.
गुणाचं असंच करता म्हणावं तू लग्न झाल्यावर.
आणि म्हणून अरे बायको मिळाली जरी पोळी.
बायको मिळाली जरी पोळी मधाची,
काय सांगायचं माहितीये का धुळभाऊ, तुमची आली होती पण गेली. बायको मिळाली जरी पोळी
तू मिळाली जरी पोळी मधाची,
अरे आठवण
आठवण ठेवावी रे आईच्या दुधाची, आठवण ठेवावी रे आईच्या दुधाची, आठवण ठेवावी रे आईच्या दुधाची, आठवण ठेवावी रे आईच्या दुधाची.
कडी खांद्यावर खेळला
वर खेळलाच वेया,
दिनरात मांडीवरती लोळला सेवे.
दिनरात मांडीवरती लोळलाच वेया.
आजकाल कसं आहे माहिती का, म्हातारा माणूस झालं की त्याला किंमत नाही.
हा किंमत नाही, एका कोपऱ्यात बसावं देत.
म्हाताऱ्या माणसाला लगेच म्हणते, ए म्हाताऱ्या बिनकामाचा झालास, तंबाखूचा येडा तोंडात टाकणार आणि पचा पचा थुकत,
तुला काय समजतं का नाही? कुठं बरं बेसाडावर थुकत बसणार
म्हणून त्याला जागा कुठे देते ती
कोपऱ्यात एका शिडात.
एखाद्या सफरात.
होय,
म्हाताऱ्या तुझं जेवण सुद्धा इथंच.
किती बी चार मजल्याचा बंगला असला तरी
चार मजल्याचा बंगला असला तरी म्हातारा कुठं असत.
झोपडीतच असत या.
आणि म्हणून
म्हणून अण्णा नाही मिळायची अशी जागा हक्काची. अण्णा आई बाप गेल्या जागा मिळणार आहे का परत हक्काची?
कोणालाच मिळणार नाही.
बाजारपेठेला जावा काय पण मिळेल.
दुनियेत गेला तुम्हाला काही सुद्धा मिळेल, पैशानं सगळं मिळेल, पण आई आणि बाप सोडून.
हा एकदा गेलं की परत भेटणार नाहीत. म्हणून आठवण ठेवावी रे आईच्या दुधाची, आठवण ठेवावी रे आईच्या दुधाची.
म्हणून न ठेवावी रे आईच्या दुधाची आठवण, उतरून घ्या. अरे उभं राहिल्या जाग्याला, उभं राहिल्या.
जाग्याला उभं राहिल्या जाग्याला, अरे भगताच्या वाड्याला, भगताच्या वाड्याला, अरे देव बघा येऊन, देव बघा येऊन, अरे दूध भात खाऊन, दुधया भात खाऊन, अरे अरपती तिरपती होऊन देव माझा भगवान. अरे भगताच्या बाळाला मोर घेतला बोलवून, अरे शिरी हात ठेवून, शिरी हात ठेवून, अरे आशीर्वाद देऊन, आशीर्वाद देऊन, अरे भगताच्या बाळाला, भगताच्या बाळाला, अरे भिवू नको भगता, हाय मी तुझ्या पाठीला, तुला लेका जोड देईन, लेकी जोड देईन, अरे विसायाच 21 करून मी दावीन. अरे धन अन धान्यान रास जाईल भरून. अरे शेळ्या आणि मेंढ्यान वाडा जाईल भरून. अरे भगताच्या बाळाला आशीर्वाद देऊन. अरे देव चालला निघून, देव चालला निघून. अरे तात्या या देवाला, तात्या या देवाला. अरे चौघा माझ्या सुरत्यानो, पाचव्या माझ्या ढिबाऱ्या. अरे राहा गुरुच्या चरणाला, राहा गुरुच्या चरणाला. अरे सुंबरान ठेवल, सुंबया रानू ठेवल.
लिंब माझ्या गावाला, लिंब माझ्या
गावाला, लिंब माझ्या गावाला.
अहो हाय माझा जमावा, हाय माझा.
माझ जमाव हाय माझा जमाव.
देव ओविकार मंडळ हाय.
देव ओविकार गायाला.
अरे शंभरानो ठेवून शंभरा.
ठेवल सुंबरानो ठेवल.
अरे पिंपयाच्या तोरणा.
बयाच्या तोरणा फुलायाच्या माळेला.
हर हर महादेव विश्वनाथ.
हर महादेवा ईश्वरा तू शंकरा.
भोळे देवाचं.